सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला, एक राजा होऊन गेला. स्वराज्याच्या पहिल्या छत्रपतीच्या रूपाने अनमोल असे रत्न प्रदान करणाऱ्या जिजाऊ महासाहेबांना वंदन करून त्यांचं स्मरण आणि त्रिवार मानाचा मुजरा करत मी माझे दोन शब्द आपणास सांगू इच्छिते. छत्रपती, छत्रपती सर्वांचा आवडता राजा. शिवराय म्हणजे सडसडत्या रक्तात वाहणारा अखंड शौर्याचा झरा, स्रोत. शिवबा, रयतेचे राजे, जाणता राजा हे शब्द आज 350 वर्षानंतरही आपल्या कानावर पडताच ऊर अभिमानाने फुलून येतो व देही स्फुरण चढल्याशिवाय राहत नाही. या अशा झंझावाती वादळाची आणि रयतेच्या कल्याणकारी राजाची म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. एखाद्याचं येणं म्हणजे नुसतं येणं नसतं, तर ते काळजात कोरलेलं आभाळभर लेणं असतं. आणि शिवाजी महाराजांनी आपल्याला हेच करून दाखवलं. फेब्रुवारी 1630 मध्ये शिवनेरी किल्ल्यावर झाला आणि तिथीनुसार जर सांगायला गेलं तर वैशाख शुद्ध तृतीयेला 1624 मध्ये, शके 1624 मध्ये झाला. मात्र आपल्या महाराष्ट्र शासनाच्या नोंदीनुसार फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 मध्ये शिवाजी छत्रपती महाराजांचा जन्म झाला अशी नोंद आहे. बाळांनो, 15व्या वर्षी, अवघ्या 15व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात त्यांनी स्वराज्याच्या स्थापनेची प्रतिज्ञा केली. अवघ्या 15व्या वर्षी आपल्याला काहीच येत नसतं, पण या वयात देखील त्यांनी स्थापना करण्याची प्रतिज्ञा केली. केवढा मोठा हा निर्धार त्यांनी त्या वयात केला होता. त्यानंतर त्यांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण देखील बांधले. परस्त्रीचा आई समान सन्मान करणारा हा एकमेव नेता होता, एकमेव राजा होता. यांच्याकडून आपणही काहीतरी चांगलं घेण्यासारखं आहे. आपणही परस्त्रीला बहिणी समान आणि माते समान जर मानलं तर हे गुण आपल्यात देखील रुजवा, तरच आपण शिवछत्रपती महाराजांच्या राज्यात जन्म घेतला हे अभिमानाने ऊर भरून सांगू शकतो. तसेच शिवाजी महाराजांना शेतकऱ्यांवर ते जीवापाड प्रेम करायचे.
शेतकरी हा जगाचा उद्धारकर्ता असतो, यासाठी त्यांना त्याचा अभिमान होता. शेतकऱ्यांना त्यांनी कधी दुखवलं नव्हतं. शेतकऱ्यांसाठी त्यांनी विविध बियाणे, शस्त्र हे देत होते की जेणेकरून जास्तीत जास्त उत्पन्न येईल आणि माझ्या रयतेला ते अन्नधान्य मिळत राहील आणि एकही जनतेचा एकही व्यक्ती भुकेला राहणार नाही, हा मोठा निर्धार त्यांच्या मनात होता. बाळांनो, आपणही शेतकऱ्याचा नेहमी सन्मान केला पाहिजे हे आपल्याला यातून शिकायला मिळतं. यानंतर आपल्यासोबत लढणारे जे मावळे होते त्याचा ते नेहमी सन्मान करत असत, म्हणजेच त्यांना नेहमी प्रेमाने आणि आपुलकीने वागवत असत. तसंच त्यांच्याकडून हा गुण घेण्यासारखा आहे. आपण देखील आपल्या जीवनात आपले जे सवंगडी आहेत, आपले जे मित्र परिवार आहे त्यांचा देखील नेहमी सन्मान केला पाहिजे. स्वराज्यासाठी ते दिवस रात्र झटत होते, यांचाच आपण आधार घेऊन आपण देखील दिवस रात्र जर अभ्यास केला तर नक्की यश तुमच्या पदरात पडणार आहे. संकट, माणसाच्या जीवनात संकट तर खूप येत राहतात, तसे महाराजांच्या जीवनात देखील भरपूर संकट आली, परंतु ते डगमगले नाही. अजिबात न घाबरता सामोरे जात त्यांनी युद्ध जिंकले आणि त्यांच्याकडून आपणही हे शिकावं, कितीही संकट आली तरी न घाबरता आपण ते संकटावर मात करून यश मिळवण्याचा नक्कीच प्रयत्न करू शकतो. या गौरवशाली इतिहास घडवणाऱ्या शिवबांना शेवटी माझा मानाचा मुजरा देत मी शेवटी एकच ओळ सांगू इच्छिते. सांगा काय बोलावे पामराने, सांगा काय बोलावे पामराने, शिवबांच्या शिवशौर्याप्रती जगती शोभून दिसे माझा राजा, अवघ्या जगाचा छत्रपती, अवघ्या जगाचा छत्रपती. न्यायदानासाठी त्याची असे तऱ्हाच निराळी, लेणे सौभाग्याचे शाबूत असे शिवशौर्यामुळे भाळी, आणि मायमाऊलीच्या स्त्रीत्वाचा केला सदैव सन्मान, यमसदनी धाडुनी हैवानांना राखिली स्वराज्याची शान, राखिली स्वराज्याची शान. असा माझा शिवछत्रपती महान, असा माझा शिवछत्रपती महान. धन्यवाद.